नमस्कार मित्रांनो, laxmichya paulanni या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा आणि जबरदस्त ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, सुकन्या देवीच्या मंदिरात आलेली असते आणि अद्वैत सुद्धा देवीच्या मंदिरातच येत असतो. आणि जेव्हा सुकन्या देवीच्या मंदिरातून जे आहे ते पायऱ्यांवरून खाली येत असते तेव्हा तिच्या हृदयाची धडधड जे आहे ते करत असतं. तेव्हा लगेच तिला असं जाणवतं की आपल्याला काहीतरी होतंय. तेवढ्यात अद्वैत सुद्धा देवीला नमस्कार करण्यासाठी वरती येत असतो आणि त्याच वेळी त्याची एका म्हाताऱ्या माणसाशी धडक होते आणि इकडे सुकन्या येत असते आणि सुकन्या आणि अद्वैत हे दोघांनाच धडकतात आणि दोघे जण एकमेकांकडे पाहतच राहतात. पण सुकन्याच्या हृदयाची तीव्रता जी आहे ती मात्र खूप जास्त होती आणि तिला काही कळत नाही की आता आपल्याला काय होतंय. तर इकडे रोहिणी आणि राहुल दोघे जण जे आहे ते कारने येत असतात आणि रोहिणी फोनवर बोलत म्हणते की हो, आम्ही इकडेच येतोय आणि तू फक्त त्या वेड्यावर लक्ष ठेव. पुढे रोहिणी राहुलला म्हणते की तो वेडा हाच आहे ज्याने ज्या गाडीने कलाला उडवलं होतं त्याची नंबर प्लेट अजूनही त्याच्याकडेच आहे. तू लवकर गाडी चालव, जर तो आपल्या हातातून निसटला ना तर परत सापडणं मुश्किल होईल. तर इकडे सुकन्या तिच्या घरी जायला निघालेली असते आणि अद्वैत लगेच तिचा हात धरतो आणि तिला म्हणतो की माझा फोन द्या. तेव्हा सुकन्या म्हणते की जेव्हा मगाशी आपण धडकलो ना तेव्हा तुम्ही माझा फोन उचलला. तेव्हा अद्वैत लगेच चिडून तिला म्हणतो की मला कोणाचा फोन उचलण्याची गरज नाहीये, असे 56 फोन मी विकत घेऊ शकतो, तर तुम्हाला माहिती आहे का मी कोण आहे? तेव्हा लगेच सुकन्या म्हणते की असाल तुम्ही कोणी ग्रेट, असं म्हणून लगेच शांत बसते. आणि त्याच वेळेला अद्वैतला कलाची आठवण येते, कारण की कला देखील हे वाक्य म्हणायची, कलाला देखील हेच वाक्य म्हणायची सवय होती. त्यामुळे अद्वैत जो आहे तो जरा वेळ थबकतो, त्याला काही कळतच नाही, तो जरा शांत होतो, त्याला कलाची आठवण यायला लागते, तो कलाच्या आठवणीत दंगून जातो. तर मित्रांनो, नेमकं ही सुकन्या कोण असेल, मालिकेतली नवीन हिरोईन आहे आपल्याला माहिती आहे, पण अद्वैतचं आणि हिचं कसं जमेल हे सगळं पाहणं रंजक असणार आहे.